हा सनदशीर मार्गाने, न्यायिक मार्गाने आंदोलन करत आहे. यामध्ये महत्त्वाची भूमिका काय होती तर त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न मांडण्यासाठी ते न्यायिक मार्गाने आंदोलन आजपर्यंत आठ महिन्यात केले. परंतु या शासनानं त्याच्याकडं दुर्लक्षित करत वेगवेगळे जी आर काढत, वेगवेगळ्या भूमिका मांडत या समाजाला दिशाहीन केलं होतं. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय झालं की मराठा समाजाने जे आंदोलनं केली ते तीव्र आंदोलनं झाली बी, परंतु शासनाकडे याची कुठल्याही प्रकारची दखल झाली नाही. त्याच्यामध्ये काय झालेलं आहे की मराठा समाजाला एक श्रीमंत समाज म्हणून एक भूमिका लोक मांडतात. तुम्ही गावोगाव जर बघितलं तर केवळ आणि केवळ चार पाच उमरे सोडले तर कुणीही श्रीमंत नाही. बरेच जण वाट्याची शेती करतात, कुणी बेरोजगार आहे, रोजानं लोकांच्या शेतामध्ये काम करतो, अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे उच्च शिक्षित विद्यार्थी पाल्यांना यामध्ये शिक्षण आणि नोकरीमध्ये या आरक्षणाचा लाभ मिळत नाही. त्याच्यामुळं हे जे आंदोलनं केली त्याचा कुठेही सरकारने दखल नाही घेतली. त्यामुळं मी आज स्वतः पत्रकार या नात्याने आज मराठा समाज बांधवासोबत आहे, परंतु मी लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरणार आहे. दुसरी गोष्ट सांगतो, जे शांततेचं आंदोलनं झाले परंतु जणू काही ह्या महाराष्ट्रामध्ये मोगलाई आली की काय असं वाटायला लागलं. न्यायमार्गाने आंदोलनं करून सुद्धा आज मराठा समाजाच्या तरुणावरती बेधडक गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया आज तागायत आत्ता सुद्धा चालू आहे. याचा मी इथं निषेध करतो.